Satark Police Times News.
Worli Premnagar Siddharthnagar पुनर्विकास प्रकल्पासाठी मनसेचे जोशपूर्ण जनआंदोलन. वरळी गेल्या सत्तावीस वर्षापासून रखडलेल्या प्रेमनगर सिद्धार्थनगर पुनर्विकास प्रकल्पाला गती मिळावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेतृत्वाखाली भव्य जन आंदोलन करण्यात आले. मनसे नेते संदीप देशपांडे, विभाग अध्यक्ष संतोष धुरी, जयश्रीताई कुडतरकर, संतोष नर, अस्मिता दरेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक रहिवाशांनी विकासक व सोसायटीच्या निष्क्रियतेविरोधात प्रचंड संताप व्यक्त केला. या आंदोलनाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सत्तावीस वर्षापासून प्रकल्प रखडवणाऱ्या विकासक व सोसायटीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नागरिकांनी हातात निषेध फलक घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या आणि लवकरात लवकर पुनर्विकास व्हावा अशी जोरदार मागणी केली. मनसेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल आणि रहिवाशांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा सुरूच राहील, असा निर्धार यावेळी मनसे सैनिकांनी व्यक्त केला. बातमीसाठी गणेश लवंगारे, पत्रकार, Satark Police Times.